आता उद्या काय एखादा मोठा नेता आला तर म्हेत्रे साहेब आणि कल्याण शेट्टी साहेब दोघं स्टेजवर एकाला एक चिकटून बसणार का?
आपलं अक्कलकोटचं जे विकास करण्यासाठी आपल्याला एक विकासोन्मुख नेतृत्वाच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सान्निध्यामध्ये आपल्याला जायचं आहे, शिवसेनेत प्रवेश करायचा आहे.
सुशीलकुमार शिंदे साहेब देशाचे गृहमंत्री, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, संसदेचे नेते, त्यांनी सुद्धा दोन विधान लोकसभेच्या निवडणुका हरल्या का? साहेबांनी पक्ष सोडला का?
कॉंग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांना सोलापुरात मोठा राजकीय धक्का बसलाय. कारण कॉंग्रेसचे नेते आणि राज्याचे गृहराज्यमंत्री siddharam mhetre उद्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हजेरीत शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. परिणामी महानगरपालिका आणि झेडपी निवडणुकीच्या तोंडावर कॉंग्रेसला सोलापुरात मोठं खिंडार पडलंय. एकोणावीसशे सत्तावन्न पासून कॉंग्रेससोबत असलेल्या म्हेत्रे घराण्याने आता साथ सोडल्याने कॉंग्रेस नेत्यांची डोकेदुखी वाढली आहे. जिल्ह्यातील कॉंग्रेस नेत्यांनी siddharam mhetre यांच्यावर काय आरोप केलेत हे जाणून घेण्यापूर्वी शिवसेना प्रवेशावर siddharam mhetre काय म्हणालेत ते आधी पाहूयात.
उद्याच्या पाच तारखेला आपले राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेब अक्कलकोटला येणार आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर प्रवेशाचा कार्यक्रम होणार आहे. त्या प्रवेशामध्ये मी स्वतः आहे. आमचे जे सात आठ माजी पंचायत समिती सभापती आहेत, जे माजी नगराध्यक्ष आहेत, माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत, माजी पंचायत समिती सदस्य, नगरसेवक, दुधनी महेंद्रगी अक्कलकोटले माजी तिन्ही नगरपालिकेचे माजी नगरसेवक, या सगळ्यांचा प्रवेश होणार आहे. आणि तसंच सर काही सरपंचांचं आणि काही प्रमुख त्या त्या भागातले जे प्रमुख नेते आहेत त्यांचासुद्धा शिवसेनेमध्ये प्रवेश होणार आहे. आपलं अक्कलकोटचं जे विकास करण्यासाठी आपल्याला एक विकासोन्मुख नेतृत्वाच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सान्निध्यामध्ये आपल्याला जायचं आहे, शिवसेनेत प्रवेश करायचा आहे.
siddharam mhetre यांनी कॉंग्रेस सोडली असली तरी त्यांचे कट्टर समर्थक मानले जाणारे सोलापूर कॉंग्रेसचे जिल्हाध्यक्ष अशफाक बल्लोरगी यांनी खासदार प्रणिती शिंदे यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतलाय. सुशील कुमार शिंदे आणि सचिन कल्याण शेट्टी यांचा उल्लेख करत कॉंग्रेस नेत्याने सिद्धराम म्हेत्रेंवर जोरदार टीका केली आहे.
पण म्हेत्रे साहेबांनी असा निर्णय का घेतला हे मला अजून समजलं नाही. ठीक आहे, त्यांच्या काही अडचणी असतील, माहीत नाही, पण मी यापुढं कॉंग्रेस पक्षातच राहून कॉंग्रेस पक्षाचं काम जोमानं करणार आहे आणि जे चांगले दिवस कॉंग्रेस पक्षाला आणण्याचा या ठिकाणी मी कसोशीनं प्रयत्न करणार आहे. सगळ्यांना चांगले वाईट दिवस येत असतात. बी जे पीचे पण दोन खासदार पूर्ण संपूर्ण देशात होते. आता आमचे आदरणीय नेते सुशीलकुमार शिंदे साहेब देशाचे गृहमंत्री, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, संसदेचे नेते, त्यांनी सुद्धा दोन विधान लोकसभेच्या निवडणुका हरल्या का? साहेबांनी पक्ष सोडला का? चालतं, वेळ असती, कमी जास्त वाईट दिवस निघत असतंय, दिवस बुडत असतंय. कॉंग्रेस पक्ष असेल, शिंदे साहेब असतील, प्रणितीताई असतील, एक संघटन आहे हो, हे कधी मरणार नाही. एकशे चाळीस वर्षाचा पक्ष आहे.
हे का काल परवा निर्माण झालेलं नाही, कुठंतरी बाळासाहेब ठाकरेंच्या बरोबर गद्दारी करून पक्ष फोडून निर्माण झालेला आमचा पक्ष नाही आहे. मला वाटतं भाजप अजून दोनवरच येईल थोड्या दिवसांनी, कारण एवढं घाण काम, एवढं घाण कृत्य भाजपकडून चाललं आहे आणि हे भाजपचे सहकारी. आता उद्या काय एखादा मोठा नेता आला तर म्हेत्रे साहेब आणि कल्याण शेट्टी साहेब दोघं स्टेजवर एकाला एक चिकटून बसणार का? काय म्हणतील खाली बसलेले लोक? अहो लाखो लोकांनी आम्ही काँग्रेस पक्षासाठी म्हेत्रे साहेबांना मतदान केलं आहे. हां, मोठा बसणार मित्र पक्ष आहेत ना, एकाला एक चिकटून बसणार का नाही? मग त्यावेळी जनता काय बोलते हे दोघांना पण कळेल, चांगलं कळेल.